मोहोळ बचाव कृती समितीनं जे काय आज जवळपास पंधरा दिवस झालं हे आंदोलन चालू आहे आंदोलनाचं स्वरूप बदलून आज उपोषणात झालं तरी प्रशासनाला जाग येत नाही आहे प्रशासनाने याची गांभीर्य गां गांभीर्य जे आहे ते थोडंसं मनावर घेणं अपेक्षा होती तेवढ्या अपेक्षेनं ते करत नाही आहेत म्हणून मी एक नागरिक म्हणून मूळचा रहिवासी म्हणून माझ्या गु मोहोळ तालुक्यातला एक जागरूक सुज्ञान म्हणून मी आज या कुपोषणाला माझ्या जवळपास असलेल्या सर्व गावातल्या गोरगरीब जनतेला घेऊन जवळपास एकोणीस गावच्या ग्रामस्थांना मी घेऊन आज इथे दाखल झालो त्या सर्वांची व्यथा ऐकली आमचे उपोषणकर्ते आमचे सहकारी महेश देशमुख साहेब युवासेना जिल्हाप्रमुख आहेत शिवरत्न गायकवाड युवासेनेचे नेते आहेत सत्यवान देशमुख नगरसेवक आहेत संतोष चोलनकर एक सामाजिक कार्यकर्ता त्याच्यामुळे इथे कोणत्याही पदाला वगैरे ह्या कोणत्याही गोष्टी त्यांनी ग्रही धरलेल्या नाहीत सर्वसामान्यांपासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत या उपोषणकर्ते आहेत ह्याची जाणीव ठेवून मी आपल्यासमोर आज उभं राहिलो आहे मानवता बंधुता समानता या अनुषंगाने जे काही झालेलं मोळमध्ये वातावरण आहे त्या अनगरचं अपर तहसील कार्यालय रद्द व्हावं ही सर्व नागरिकांची भावना आहे आणि फिजिकलदृष्ट्या कसं दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित तरी व्हायला हो पाहिजे किंवा ते रद्द होऊन किमान मोहळमध्ये तरी आलं पाहिजे एवढी भावना सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो आणि मी माझ्या मोहळवासियांना सांगू इच्छितो की माझ्यासोबत जवळपास सतरा ते अठरा गावचे नागरिक आलेले आहेत देण मिरी वटवटे आरबळी त्याच्यानंतर कामती कामती खुर्द वा वाघोली वाघोलीवाडी या सर्व भागातील माझे सर्व नागरिक इथे आलेत आणि या आंदोलनाला समर्थन दिलं आहे त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो दखल घेतली नाही त्याबद्दल काय ते दखल घेतली नाही आहे म्हणून तर आम्ही सर्वजण आता इथंपर्यंत आलो आम्ही सर्वांचं यांचं पण कर्तव्य आहे माझं पण कर्तव्य आहे आणि आज पत्रकार बांधव तुमचं पण कर्तव्य आहे ह्याचा लढा हा कुठं ना कुठंतरी न्यायापर्यंत गेला पाहिजे म्हणून तुम्हीसुद्धा आम्हाला साथ द्या आम्हीही अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांच्या सोबत आहोत आणि इथून पुढचं निवेदन आम्ही आता तहसील कार्यालयाला पण देतो आहे आणि हेच निवेदन आम्ही आता जयंत पाटील साहेब येत आहेत त्यांना पण हे निवेदन देतो आम्ही आमच्या पद्धतीने करतो आहे आणि आमच्या लढाईतले आमचे हे सर्व सहकारी आमचे मा आंदोलक हे आमचे आयडल असणार आहेत भविष्यात समजा तालुक्यातून विरोध होत असताना तरी सुद्धा प्रशासन याकडे दखल मी सांगितलं ना हे दखल घेण्याजोगे करण्यासाठी आप मी जेवढं लड लढाई करणार आहे आता भेटतो आहे मी तहसीलदारांना पण आहे तहसीलदार साहेबांना पण भेटतो आहे जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटतो आणि तसंच आत्ता जयंत पाटील साहेब येत आहेत मी त्यांच्याकडे सुद्धा मी ते निवेदन देतो भले त्यांची सत्ता असू देत नसू देत विषय तो नाही आहे पण एक हातचा झाला आपल्याला लढाईसाठी म्हणून मी त्या साहेबांनासुद्धा निवेदन देण्यासाठी आज इथे सर्वच नागरिकांना घेऊन जाऊन तिथे आम्ही निवेदन देतो